खास धन्यवाद तुमच्या सोबत माझ्या भारतीय कामगार सेनेच्या लोकांना धन्यवाद देतो तसंच या कार्यक्रमासाठी ज्यांनी सहकार्य केले सर्व धन्यवाद देतोय की एका बाजूला पंतप्रधान येत आहेत त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राचे खिसे भरायला हजार कोटी रुपयांचा प्रकल्प तीस हजार कोटी एक लाख कोटी पन्नास हजार कोटी कुठे जातात माहिती नाही पण प्रकल्पाचं लोकार्पण प्रकल्पही पूर्ण होत नाही मला वाटतं काल आदित्य तू प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की ज्या ज्या गोष्टी पंतप्रधानांनी त्याचं लोकार्पण केलं लो, होतं मग मुंबईचे रस्ते असतील रस्ते नाही पूर्ण झाले शिवस्मारक मी स्वतः त्याला साक्षीदार आहे जलपूजन केलं होतं नाही झालं कॉन्ट्रॅक्ट निघतायत रस्त्याची कामं निघतायत कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरले जात आहेत कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून यांच्या पदाधिकाऱ्यांचे खिसे भरले जात आहेत पण सर्वसामान्य माणसाच्या घरातली चूल पेटत नाही आणि हा जो फरक आहे आम की आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारे हिंदुत्व आहे आणि त्यांचं हिंदुत्व हे घर पेटवणार हिंदुत्व आहे हा मोठा फरक आहे हा फरक लक्षात घेतल्यानंतर शिवसेना यांना का संपवायचंय ते तुम्हाला लक्षात येईल आज जास्त बोलण्याची गरज नाही कारण ज्या वेळेला काम बोलत असतं तेव्हा आपण बोलायची गरज नसते आज माझ्या शिवसेनेचं काम बोलत आणि ही जी आपली आता सुरुवात झालेली आहे सुरुवात तशी खूप पूर्वीच झाली अरविंद सावंत तुम्ही आता भारतीय कामगार सेनेचे किती पहिले दत्ताजी रमाकांत मोरे सूर्यकांत बा, वाडी त्याच्यानंतर म्हणजे भारतीय कामगार सेना आहे स्थानीय लोकाधिकार समिती आहे हजारो लाखो युवकांना आणि युवतींना कंपन्यांमध्ये आणि ऑफिसेस मध्ये शिवसेनेमुळे रोजगार उपलब्ध झाला आणि आज मी या रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने एक सांगतो की मधल्या काळात काही जाहिराती आल्या होत्या मराठी माणसाना इथे नो एंट्री असा बोर्ड ज्या दारावर लागेल ते दार तोडून फोडून मराठी माणूस आत घुसल्याशिवाय राहणार नाही त्याच त्याच हे एक सुरुवात आहे लावूनच दाखवा तुम्ही बोर्ड की इकडे मराठी माणसाला एंट्री नाही म्हणून हे प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक भूमिपुत्राचा माना राखला गेलाच पाहिजे नोकऱ्यांचा पत्ता नसताना नुसतं योजनांच्या गोष्टी नुसत्या योजनांच्या गोष्टींनी लोकांची पोट नाही भरत योजना अंमलात आल्या पाहिजे आणि आजपर्यंत गेल्या अडीच वर्षात गद्दारी करून आणि सरकार पाडल्यानंतर एक तरी मोठा प्रकल्प सुरू झाले का तुम्ही सांगा कोणताच नाही उलटा आपण जे काही प्रकल्प आणले होते अर्धे वाटत होते सामंजस्य करार झाले होते पण यांनी गद्दारी केल्यानंतर जी अस्थिरता माजली त्या अस्थिरतेमुळे कोणी गुंतवणूकदार आज आपल्या राज्यात यायला तयार नाही हे भीषण असलं तरी राज्याचं वास्तव आहे हे वास्तव वास्त आहे पण आता ठीक आहे जेमते महिना दीड महिना राहिलेला आहे मोदीजी आपण येत आहात आपल्याला जेवढी फिती कापायची तेवढ्या फित्या कापा त्याच्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जनता तुमच्या पक्षाला आणि तुमच्या सगळ्या गद्दार मित्रांना जागा दाखवल्याशिवाय राहणार आणि आज जसं आपण या सगळ्या तरुण तरुणींना रोजगार देतोय एक दीड महिन्यानंतर हे सरकारमध्ये बसलेले सगळे गद्दार बेकार होणार आहेत पण अनिल त्यांना नोकऱ्या द्यायच्या नाही आपल्याकडे देतील नोकऱ्या द्या नोकऱ्या द्या आम्ही काहीच केलं नाही रोजगारच उद्योगच आणले नाही आम्हालाच उद्योग नाही तुम्ही द्या देणार नाही आजच सांगतो एकाही गद्दाराला मी रोजगार देणार नाही अजिबात देणार नाही आणि तुम्ही आज जे काय प्रकल्पांच्या प्रकल्पांच्या नावाखाली माझ्या राज्याला लुटतात एक महिन्यानंतर आमचं सरकार आल्यानंतर तुमच्या लुटीचा हिशोब मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढं लक्षात ठेवा असो ही काही राजकीय सभा नाही पण राजकारणाशिवाय आयुष्य नाहीये प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये राजकारण हे असतच आज ज्यांना ज्यांना रोजगाराची किंवा नोकरीची संधी मिळणार आहे आणि मिळालेली आहे त्यांना सगळ्यांचं त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो पण आदित्य जसं तू सांगितलंस की लोकसंख्या आपली वाढते जगातल्या सगळ्यात लोकसंख्येमध्ये नंबर एकचा देश आपला झालेला आहे पण बेकारांमध्ये सुद्धा कदाचित नंबर एक असेल म्हणजे लोकसंख्या वाढते पण उद्योगधंद्याचा धंद्याचा काय प्रश्न पत्ताच नाहीये रोजगार कोणीच देत नाहीये तर त्या रोजगाराच्या संध्या या शिवसेना उपलब्ध करून देते आहे ज्याप्रमाणे पोलीस भरतीसाठी सतरा हजार पदांसाठी किती आले होते सतरा लाख आणि त्याच्यामध्ये सुशिक्षित होते त्याच तशीच एक दुसरी बातमी वाचली की सफाई कामगारांच्या नोकरीसाठी जवळपास सेहेचाळीस हजार होते त्यांनी अर्ज केला होता म्हणजे आपण शिक्षणाची सोय करतोय मुलगी शिकली प्रगती झाली आणि पंधराशे देऊन घरी बसवली तसं नाही करणार मी शिवसेना ही न्याय हक्कासाठी आहे सगळ्यांना न्याय हक्क दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि त्याची ही सुरुवात आजपासून आम्ही करतो तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची आणि आशीर्वादाची आवश्यकता आहे हे जे आम्ही वाण घेतलेलं आहे त्याच्यासाठी सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे आणि तो आशीर्वाद कायम राहील अशीच अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद